सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. मंचावरती उपस्थित महाराष्ट्राचे लढाऊ योद्धा अमितदादा भुईगळ, आपल्या औरंगाबादचे लोकप्रिय उमेदवार अख्तरभाई खान, तसेच सतीशदादा गायकवाड, पंकज भाऊ, तय्यबभाई आणि मंचावरील सरील मान्यवर, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम बांधवांना माझा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, 13 तारखेला निवडणूक येते आणि सगळ्यांमध्ये दोनच चर्चा चालू आहेत, अफवा पसरवण्यात चालू आहेत आणि आपल्याच लोकांमध्ये एक चर्चा चालू आहे की बाळासाहेबांनी युती यावेळेस करायला हवी. पण आपण आता मुद्दा समजून घेऊया, परिस्थिती समजून घेऊया. बाळासाहेबांनी प्रत्येक वेळेस युती करायचा प्रयत्न केला होता. इंडिया आघाडीला पहिलं पत्र हे बाळासाहेब आंबेडकरांच्या एका खास साथीदारांनी, प्रियदर्शी तेलंग, महाराष्ट्र राज्यकारिणीचे सदस्य आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते, यांनी 1 सप्टेंबरला मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहिलं होतं की तुमची जी मुंबईमध्ये इंडिया आघाडीची बैठक आहे त्या बैठकीला आम्हाला आमंत्रण करा, भाजपला हरवण्यासाठी आम्ही इंडिया आघाडीमध्ये येण्यासाठी इच्छुक आहोत. आमंत्रण आलं नाही. राजगृहावरनं 5 किलोमीटरच्या अंतरामध्ये एक हॉटेल होतं, त्या ठिकाणावरनं पण बाळासाहेबांना आमंत्रण आलं नाही. आणि चर्चा संपल्यानंतर विजय वडेट्टीवार काँग्रेसचे नेते येऊन म्हणतात आमंत्रण देण्यासाठी काही सत्यनारायणाची पूजा होती का? आता तुम्ही मला सांगा, ही एका अर्थाने जातीवादी वागणूक नाहीये, आहे की नाही सांगा? आणि दुसऱ्या बाजूला जर तुमचं आणि आमचं, दादा तुमचं नाव काय? आता इकडे आकाशभाई, आकाशभाई आणि मी ठरवलं की उद्या इंडिया आघाडीच्या बैठकीला जाऊन बसायचं. तिकडे राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, अखिलेश यादव असतील, ममता बॅनर्जी असतील, स्टॅलिन असतील, 6-7 केजरीवालांसारखे मुख्यमंत्री असतील, तर मला आणि आकाश भाईला कोणी आतमध्ये सोडणार आहे का? ते काय म्हणणार आहेत? Z+ security असणार आहे, मुंबई पोलीस असणार आहेत, कमांडो असणार आहेत, 5-5 मुख्यमंत्री आले, ते काय म्हणणार आहेत? आमंत्रण दाखवा, बरोबर की नाही? आणि अशा महत्वाच्या चर्चेला माझा आणि आकाश भाईंचा मूड झाला तर आम्ही उठून जाऊन बसू शकतो का? अधिकृत आमंत्रण लागतं. हे आमंत्रण दिलं नव्हतं बाळासाहेबांना, वंचित बहुजन आघाडीला टोलवण्यात आलं होतं. आणि त्याच्यावर विजय वडेट्टीवार म्हणतात की ही काय सत्यनारायणाची पूजा आहे का? तर त्यांना एकच गोष्ट सांगायची, सत्यनारायणाच्या पूजेला बुलाया तो भी हम नहीं जाते.
आणि दुसऱ्या बाजूला अशा चर्चांना अधिकृत आमंत्रण पक्षाच्या लोकांना, पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांना किंवा पक्षाच्या प्रतिनिधीला बोलवायला लागतं आणि मगच चर्चा पुढे सुटते. नाहीतर हा काय भंडारा नाही कोणी जाऊन बसेल त्या चर्चेला. दुसऱ्या बाजूला त्याच्यानंतर परत आम्ही 3-4 पत्र लिहिली, एकही प्रश्न नाही आला, एकही प्रस्ताव काँग्रेसकडनं नाही आला. आणि मग आपण ही भूमिका घेतली की ठीक आहे, मोदी बरोबर यांना पण मातीत गाडू, पण आपण आपलं काम करणार, आपण लढणं सोडणार नाही. आणि महाराष्ट्रभर बाळासाहेबांचा झंझावाती दौरा सुरू झाला आणि आपल्या जाहीर सभा व्हायला लागल्या. त्याच्यामध्ये अकोल्याची सभा झाली, मुंबईमध्ये संविधान सन्मान महासभा झाली, पुण्यामध्ये सभा झाली, अमरावतीमध्ये सभा झाली, नागपूरमध्ये सभा झाली, भंडारा गोंदियामध्ये सभा झाली, सांगलीमध्ये सभा झाली, बीड लातूरमध्ये सभा झाली. आणि त्या सभा जेव्हा 3.5-4 लाखाच्या सभा होत गेल्या तेव्हा या इंडिया आघाडीची फाटली आणि त्यांना जाग आली. आणि मग त्यांनी प्रस्ताव पाठवला वंचित बहुजन आघाडीला की चला आता जुळवून घेऊ. आम्ही तरी म्हटलं की देर आहे दुरुस्त आहे, तुम्हाला अक्कल आली ती महत्वाची आहे, चला चर्चेला बसायला आम्ही तयार आहोत तुमच्या बरोबर. आणि चर्चेला बसायला आम्ही धैर्यवर्धन पुंडकर अकोल्याचे प्रतिनिधी पाठवले. धैर्यवर्धन पुंडकरांना 3-3 4-4 तास त्या मीटिंगच्या बाहेर बसवण्यात आलं, 5 मिनिटं आत घेतण्यात आलं आणि म्हटलं की ही चर्चा झाली. आता ही वागणूक आपल्या बरोबर बरोबर आहे का? त्याच्यानंतर त्यांनी 3 प्रस्ताव दिले. त्या प्रस्तावामध्ये त्यांनी आपल्याला 3 जागा सोडल्या. आता त्या 3 जागांपैकी एक जागा होती अकोला. आता अकोल्याची जागा मागायला नरेंद्र मोदी किंवा राहुल गांधी आले तरी बाळासाहेब ती जागा काय सोडणार नाही त्यांना. अकोला सोडणार का आपण? नाही. दुसऱ्या बाजूला कुठली जागा दिली होती? रामटेकची. रामटेकला बीएसपी ला आपल्याहून जास्त मत आहेत 2019 ला, आणि रामटेक येथे SC राखीव. दुसरी जागा कुठली म्हटली होती? तिसरी जागा दिंडोरी. दिंडोरीला CPIM communist पक्ष.